समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील ललगुण गावचे कैलासवासीय नारायणराव आबासो घाडगे यांचे नातू आणि सातारा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौ सावित्रा आणि श्री मानाजीराव नारायणराव घाडगे काका यांचे सुपुत्र आकाश आणि खटाव तालुक्यातीलच वेटणे येथील कैलासवासीय मारुती बाळाजी नलवडे यांची नात आणि मधुकर मारुती नलवडे यांची ज्येष्ठ कन्या सुकन्या यांचा शुभविवाह पुसेगाव येथील सेवागिरी मंगल कार्यालयामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. या निमित्ताने काकांच्या राजकीय सामाजिक क्षेत्रातील मोठ्या गोतावळ्याची प्रचिती उपस्थितांना आली. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, कोकण विभाग माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष संजीव राजे नाईक निंबाळकर, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रणजित सिंह देशमुख, जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते, मायणी अर्बन बँकेचे चेअरमन सुरेंद्र गुदगे, सेवा दलाचे राजेंद्र शेलार, व्हाईस चेअरमन नवनाथ फडतरे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक NS उर्फ बंडा गोडसे, जितेंद्र दादा पवार, ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे, अशोकराव गोडसे, अरुणाताई गोडसे, डॉक्टर प्रियाताई शिंदे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, कैलास घाडगे, सेवागिरी देवस्थानचे चेअरमन संतोष वाघ, माजी चेअरमन सुनील शेठ जाधव, रणधीर जाधव, बाळासो जाधव, भरत मुळे, KM शुगरचे संचालक राहुल पाटील, सागरभाऊ साळुंखे, माजी उपसभापती लहूकुमार मदने, संतोष साळुंखे, बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, राजेंद्र कचरे, महेंद्र नलवडे, संजीव साळुंखे, चंद्रकांत कदम, धनाजी पावशे, बाळासो इंगळे, भानुदास कोरडे, अंकुशराव पाटील, राजेंद्र देशमुख, किसनराव जगदाळे, पैलवान आनंदराव पाटील, दिलीप तुपे, पत्रकार केशव जाधव, प्रकाश राजे घाडगे, शरदराव कदम, प्रकाश जाधव, विकास आबा जाधव, विकास जगदाळे, नवनाथ जगताप, रघुनाथ जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत मानाजी काका घाडगे, विजय घाडगे, मधुकर नलवडे, अक्षय घाडगे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत कोकाटे यांनी केले, तर आभार संतोष घाडगे यांनी मानले.
प्रतिनिधी शरदराव कदम, प्राध्यापक KB Jadhav, Pusegaon.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.